हे आमच्या मैत्रिणींच्या सगळ्यांच्या नावांचं पहिलं लेटर घेतलेलं आहे आणि चला इथे बसून आम्ही छान आता फोटो काढणार आहोत. हे बसा, बसून घ्या, बसून घ्या पटकन, पाणी यायच्या आधी बसून घ्या.
नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. छान अशी सकाळ झालेली आहे आणि सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात सुद्धा सगळ्या फ्रेंडसोबत ब्रश घेऊन झालेली आहे.
हाय कर. हाय नाही, गुड मॉर्निंग.
हे या मॅडम आत्ताशी आत्ताशी जाग्या झालेल्या आहेत.
Good morning.
आणि आज आहे नीलमचा वाढदिवस. तर सर्वप्रथम तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांकडून. आणि आजचा दिवस अजूनच खूप छान जाणार आहे, कारण आज मैत्रिणीचा वाढदिवससुद्धा आहे आणि आज बीचवर थोडी धमालही करायची आहे आणि आपल्या बाप्पांचं दर्शनही घ्यायचं आहे. तर या सगळ्या गोष्टी होणार आहेत आणि खूप छान पद्धतीत आपल्याला करायच्या आहेत. तर चला, आजचा दिवस कसा जातोय ते आपल्याला पाहायचं आहे. तर कंटिन्यू करूयात. फ्रेश होतो आणि निघतो बीचवर. छान अशी तयारी झालेली आहे. झोपेतून उठल्यामुळे थोडासा चेहरा असा सुजल्यासारखा दिसतोय, पण तो नंतर व्यवस्थित होऊन जाईल. तर चला, निघतो आहोत आता बीचवर मस्त अशी धमाल करायला. सगळ्या पर्या अशा छान नटून पुढे गेलेल्या आहेत आणि तुम्हाला मी तिथे गेल्यावर दाखवतेच कशा नटलेल्या आहेत त्या. <laughs> आणि खूप छान तयार झाल्यात आणि फुल एन्जॉय करतात, ते महत्त्वाचं आहे. आणि तेवढाच त्यांचा आनंद पाहून मलाही खूप आनंद होतो, भारी वाटतंय. आमचा दहावीचं बॅच आहे आणि त्यानुसारच आता चालू आहे, म्हणजे त्या वयातल्या गप्पा गोष्टी आणि ती मज्जा, तो एन्जॉय, अशी फुल टू धमाल सगळी चालू आहे. तर चला, निघतो आहोत आता बीचवर. पहिला नाश्ता करतो आणि मग बीचवर. तर ह्या बघा आमच्या पर्या. Hello girls, good morning. खूप छान दिसताय, मस्त तयार झालेले आहात. Specially birthday girl, birthday girl खूप छान झाले तयार.
काय नाही, नुसतं हात धरायचा.
चला निघूयात. तर मस्त असं तयार होऊन निघालो आहोत बीचवर आणि छान अशा या सगळ्या माझ्या मैत्रिणी तयार झालेल्या आहेत. आणि तुम्ही हा पाहू शकता बीच. आपण आता आहोत गणपतीपुळे इथेच. तर मंदिरात नंतर जाणार आहोत. म्हटलं पहिला मस्त बीचवर धमाल करून घेऊयात. तर चला निघतो आहोत. आणि तुम्ही बघू शकता हा सुंदर असा बीच हा आहे गणपतीपुळे लागूनच, म्हणजे मंदिरालगतच असलेला हा सुंदर असा बीच आणि हा छानसा समुद्र.
आणि सगळ्या समुद्रावर आहे ना आता म्हणजे जास्त करून हे आपल्याला वॉटर स्पोर्ट्सचे जे हे आहेत, ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत तर त्याच सगळ्या तुम्हाला इथे दिसत आहेत. आणि खूप झाले आता हे खरं तर, पण असो, सगळ्यांना एन्जॉय करायचं म्हटल्यावर तेवढं हवंच असतं नाही का. तर चला आम्ही ही वेळ न घालवता आता सुरुवात करतो मस्त असं एन्जॉय करायला. तर मस्त अशी पहिली ही डायनासोर राईड आम्ही सगळ्या बसलो आहोत छान अशा, आणि आता सुरू करत आहोत आमच्या या राईडसाठी. तर चला let's go enjoy. ए आमच्या मैत्रिणींच्या सगळ्यांच्या नावांचं पहिलं लेटर घेतलेलं आहे आणि चला इथे बसून आम्ही छान आता फोटो काढणार आहोत. ए बसा, बसून घ्या, बसून घ्या पटकन, पाणी यायच्या आधी बसून घ्या. पाणी बसलात? थांबा जरा.
हो, मग मग अशीच मज्जा करायची असते. आली असतीस की नाही नेमकी, बघ बरं किती मजा येते. चला, बीचवरची धमाल झालेली आहे, सगळ्या कंटाळलेल्या आहेत मज्जा करून, धमाल करून, आणि आता निघालो आहोत रूमवर. आता छान फ्रेश होतो आणि मग दर्शनासाठी येतो आहोत. तर चला, बड्डे गर्ल, बड्डे गर्ल तर मोबाईलमध्येच आहे. बड्डे गर्ल आज बिझी आहे.
बर्थडे गर्ल आज संध्याकाळी खटक मटक खायला घालणार आहे.
आई ग ईशा. तर छानशी पार्टी आहे संध्याकाळी बड्डे गर्ल तर्फे. तर चला, जातो, फ्रेश होतो आणि मग निघतो देवदर्शनासाठी, म्हणजेच आपल्या बाप्पाच्या दर्शनासाठी. तर चला, पटपट गेलं पाहिजे आणि आवरलं पाहिजे. वाजले आहेत 11, 12 वाजेपर्यंत पुन्हा रिटर्न यायचं. कसं वाटलं मीनाक्षी तुला?
लाईफ मधले हे 2 दिवस मी कधीच विसरू शकत नाही.
ओ मस्त मस्त. Love you to all. चला.
मी पण all love you to all.
All. <laughs> चला चला, तर सगळ्या फ्रेंड्स रेडी झालेल्या आहेत आणि आता आम्ही निघालो आहोत बाप्पाच्या दर्शनासाठी आणि मग तिथून पुढे निघणार आहोत. आता बघूयात पुढचा प्लॅन काय होतं आणि कसं ठरतंय ते. तर चला, घेऊयात आपण छानसं बाप्पाचं दर्शन.
स्वतःचा जीव अशा प्रकारे वाहने रस्त्याच्या दोन्ही बाजूस उभी करू नये. नेमून दिलेल्या ठिकाणी वाहने पार्किंग करावी. वाहतुकीच्या नियमांचे पालन करावे, अन्यथा कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.
मस्त असा हा महाप्रसाद आणि चला, इथे आता या महाप्रसादाची चव घेतो. ही आहे छान छान दुकानं आणि इथे तुम्हाला जे हवं ते तुम्ही घेऊ शकता. प्रसादाचं म्हणा, खेळणी म्हणा, बऱ्याचशा वस्तू आहेत, बाप्पाच्या मूर्ती आहेत. आणि इथला जो हा लाडू तुम्ही पाहताय तर तो खूप प्रसिद्ध आहे, बुंदीचा कडक लाडू. आणि अशा पद्धतीने आहे इकडे हे सगळं शॉप. तर छान असं मंदिर आणि छान असं दर्शन झालेलं आहे आणि ऊन तर खूप आहे, पाय भाजतात. पटपट म्हटलं फोटो क्लिक करावेत आणि मग पुढे निघावं. चला रे, आम्ही रिटर्न निघालो आहोत गणपतीपुळे इथून.
ए दादा, thank you.
Ganpati Bappa
Mangalmurti मंदिर मामा की
Morya. जय. चिचुंद्री मामी की खाण्यापिण्याची
सोय.
कसं पुढचं बोलायचं कळलं मग.
तर चला आता इथून रिटर्न निघालो आहोत, परतीच्या वाटेवर आता लागलेलो आहोत. आणि झाली एक छोटीशी गंमत,
अरे मग मगाशीच एवढा वेळ गेला आपला, झाला असता.
गाडी चालू होत नव्हती म्हणून दादा खूप लांबपर्यंत जाऊन आले आणि मेकॅनिक शोधून आले, पण एवढ्या भागामध्ये कुठेच मेकॅनिक नसल्यामुळे एकच मिळाला, तोही म्हटला की उशीर होईल यायला.
आम्हीच गाडी भेटली.
आणि त्यानंतर मग दादा म्हटले की गाडी जर धक्का मारली तर चालू होईल. मग काय मस्तपैकी सगळ्यांनी असा जोर दाखवला <laughs> आणि <laughs> रील काढायला नाही मिळाली, कारण आम्ही सगळ्याच एकजुटीने गाडीला धक्का मारण्यामध्ये बिझी होतो, त्याच्यामुळे रील नाही काढू शकलो, व्हिडिओ नाही घेऊ शकलो, त्याबद्दल सॉरी.
तू कसा बसलास तिथं? भाजीला
पण तुम्हाला सांगतोय आणि छानसा हा छोटासा किस्सा झालेला. तर खूप छान आणि गाडी चालू झालेली आहे आणि सुदैवाने आम्ही व्यवस्थित आता निघालो आहोत. तर चला जाऊयात आणि सुरुवात करूयात आपल्या परतीच्या वाटेला आणि बघूयात आता पुढचा प्रवास. चला, आता वाजले आहेत 5:15 आणि थोडंसं आता उठलो आहोत, गाडीत थोडी थोडी झोप काढलेली आहे आणि मस्त अशा सगळ्या बसलो आहोत नाश्ता करण्यासाठी.
म्हणजे
आणि इथे छानशी घेतलेली आहे मिसळ पाव आणि मिसळ पावमध्ये इकडे एकदम बारीक अशी शेव दिलेली आहे आणि छान आता हा नाश्ता करतो आणि मग निघतो पुढे.
कोणच वाजत नाही.
ए नाचा की, काय हिचं नाव?
अगं फोनवर बोलते.
काय गाणं ऐकायला
रिंग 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 लावले.
घ्या,
मला तुला माहिती.
असं असं करायचं.
मी नाचते ना. आता गाडी घेऊन आलं पाहिजे त्यांनी.
आहे ओहो चालू. अगं बाई बाई. तर फ्रेंड्स, आम्ही आलो आहोत वाईमध्ये आणि आता इथे आलो आहोत अभिरुचीमध्ये आणि छान यांच्या अशा गप्पा रंगलेल्या आहेत, तुम्ही ऐकू शकता. <laughs> बीचवर काय धमाल केली आणि काय झालंय ते त्यांचे किस्से सांगतात. आणि आता ऑर्डर दिलेलीच आहे आणि आता लगेच जेवण येईलच, तोपर्यंत आपण यांचे किस्से ऐकूयात.
पण मला ती पडली ना तर हसायला खूप अगं अशी लाश कशी असते, लाश अशी असते, अशी ना, अशीच पडली ती अशी.
आणि
अरे बोरगावला तसंच झालेलं आम्ही व्हिडिओ काढला.
बोरगावला बी.
नाही नाही, ऐक ना, स्लाइड वरून गेलं ना की डायरेक्ट ह्याच्यात जातो.
घसरगुंडी खाली गेलो तेव्हा.
स्लाइडवर गेलं होतं ना?
हो.
स्लाइड वरून डायरेक्ट पडायचं ना.
मला स्लाइड मीनाक्षी सुवर्ण बादली पडली आणि
फर्स्ट टाइम आपल्याला माहिती नसते, तेव्हा धपकून आलते. हा, हॅलो, जेवलं का?
छान असा केक आलेला आहे आणि आजची आमची बर्थडे गर्ल मिसेस नीलम.
माचीस दाद्या, माचीस. तू सिगरेट पितोस?
तर छान असा आता बर्थडे सेलिब्रेट करायचं. अगं बाई, पेंगाळलंय पेंगाळलंय.
नाही नाही म्हणते.
नाही नाही, मी नाही, मी नाही. <laughs> तर चला मस्त असा केक कट करून घेतो आणि या मंडळी सर्वांनी बर्थडे सेलिब्रेट आणि केक कट करायला आणि केक खायला सुद्धा. तर छान असा केक आणि आमची बर्थडे गर्ल आता येत आहे केक कट करण्यासाठी.
तू उभी राहा ना समोर. उभी राहा इथं मध्ये.
चल ये.
असं लावतात का असं लावतात?
अगं गुणाचे.
ए lock काय?
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Neelam, happy birthday to you.
आता लॉकच राहील.
May God bless you, may God bless you, may God bless you, happy birthday to you. चला आता केक भरवण्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे आणि छान छान सगळे असे केक भरवत आहेत.
लावू नका तोंडाला. हो, तेच ना, नको जेवायला जायचं नाही.
तू खींच मेरी फोटो.
मैं खींचती तेरी फोटो. अगा आया आया आया.
नुसतं लावतो तोंडाला. हा, तोंडाला लावतो. मला वाटलं असं तोंडाला लावतो.
अह.
नाही नको.
नको, तुम्ही चारा तुमचं लेट, आम्ही नंतर करू मुंबईला गेल्यावर.
मुंबईला.
हो.
हे सर ग ऋषाली, ऋषाली.
मुंबईला जायला किती टाइम लागतोय? मला घरापासून 3 तासात लगेच रूमवर येतो.
ए धर परत. अगं तिला दे की.
ए, मला नको.
फोटो नाही आला.
खा की, चांगला आहे केक थोडस.
हा.
नको.
खाती ती.
क्रीम आहे, तिला उलटी आल्यासारखं होतं तेवढं.
दे ऋषाली दे.
नको तिथं हे करायचं तर बस. आता आपल्या
वगैरे
चालू केले ना? हा, हे इथे हे दाबलं की फोटो निघतो.
आणि कॅमेऱ्याचं गोल आहे तुझ्या हात ठेव. असं सांगितल्यानंतर खरंच करी ना. ए ऋषाली, मागे सरक. ऋषाली, मागे सरक.
बाई असं नाही द्यायचं. छान अशी चिकन मालवणी हंडी घेतलेली आहे आणि इकडे चाललेला आहे तवंग घ्यायचा. घ्या. आणि मस्त अशी अंगत पंगत बसलेली आहे आमची. या सर्वांनी जेवण करायला. बर्थडे गर्ल, बर्थडे गर्लच्या जीवावर आलंय.
जेवायला या. चिकन खायला या.
मॅडम काय म्हणताय?
जेवायला या.
तरी घेते म्हणा मी.
नका येऊ नाही ना म्हणत.
नका नाही, जेवायला या सगळ्यांनी.
तर चला, आता आम्हीच राहिलो आहोत, आम्ही पण आता सुरुवात करतो. या मंडळी जेवण करायला. मंडळी, मी फायनली आली आहे घरी आणि आहो आणि आशू आली होती मला घ्यायला खानापूर फाट्यावर, कारण ते तिथून त्या बाकीच्या सगळ्या खानापूरमध्ये गेल्या आणि मग मी इकडे आली असं. तर जस्ट आत्ता पोहोचलेली आहे आणि खूप छान अशी आमची ही ट्रिप झालेली आहे आणि खूप भारी मज्जा आली, खूप धमाल मस्ती एन्जॉय भरपूर काही केलेलं आहे. तर तुम्हाला ते व्हिडिओमध्ये आधी तुम्ही <laughs> पाहिलंच आहे आणि अशा पद्धतीने आमची ही ट्रिप व्यवस्थित पार पडली. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.